नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट, नाफेड आणि एन सी सी एफ यांनी घेतला कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी पुन्हा महत्त्वपूर्ण मोठा निर्णय. काय निर्णय घेतला आणि या ठिकाणी निर्णयाची अंमलबजावणी आज रोजीपासून या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. बघा सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी, काय निर्णय घेतला काय नाही, आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. स्क्रीनवर बघतच आहात, नाफेड एन सी एफ पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करणार. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड व एन सी सी एफ या दोन्ही खरेदी यंत्रणांच्या माध्यमातून पाच लाख टन कांदा बफर साठा करण्यासाठी आज रोजी सत सात मे दोन हजार चोवीस रोजीपासून कांदा खरेदी सुरू होणार असल्याची माहिती एन सी एफचे अध्यक्ष विशाल सिंह सिंग यांनी पिंपळगाव बसवंत या ठिकाणी दिली आहे. यावेळी नाफेडचे पुणे शाखा व्यवस्थापक परीक्षित एम, एन सी सी एफचे शाखा व्यवस्थापक जितीन ग्रोवर उपस्थित होते. नाफेडसह एन सी सी एफच्या माध्यमातून तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचे उद्दिष्ट ठेवले होते, त्यात वाढ करून आता पाच लाख मेट्रिक टन करण्यात आलेले आहे. त्या नाफेडमार्फत अडीच लाख मेट्रिक टन तर एन सी एफमार्फत अडीच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करणार. नाशिक जिल्ह्यातील पन्नास विविध केंद्रामध्ये ही खरेदी केली जाणार आहे आणि डिजिटल पद्धतीने पेमेंटची व्यवस्थासुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नाशिक जिल्ह्यात जुलै अखेरपर्यंत पंच्याण्णव टक्के कांदा खरेदी होणार असल्याचं हेही सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. तर उर्वरित पाच टक्के ही गुजरातमधून कांदा खरेदी होणार असल्याचं या ठिकाणी विशाल सिंग यांनी यावेळी सांगण्यात आलेलं आहे. मोदीच्या सभेमुळे कांदा खरेदीची चर्चा. गेल्या दोन महिन्यात कांदा खरेदी केंद्र सुरू न झाल्याने मोठा तोटा सहन करावा लागला. जर लवकर खरेदी सुरू केली असती तर फटका बसला नसता, असा आरोप कांदा उत्पादकांनी केला आहे. हाच आरोप नाही तर कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं, हाही शेतकऱ्यांचा आरोप आहे. दिनांक आठ जाने आठ डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कांदा निर्यात बंदी केंद्र सरकारने लागू केली आणि एकतीस मार्चनंतर कांदा निर्यात बंदी खुली होईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु एकतीस मार्चनंतरही कांदा निर्यात बंदी कायम राहिली. केंद्रीय मंत्र्यांना सांगून पुढील वर्षी वेळेवर खरेदी सुरू करू असं विश्वास विशाल सिंग यांनी व्यक्त केला आहे. इतके दिवस खरेदी बंद होती, आता नाशिक जिल्ह्यात पंतप्रधान मोदीचा प्रचार सभा होणार आहे, त्यामुळे खरेदी सुरू केली काय असा सवालही कांदा उत्पादकांनी शे शेतकरी बांधवांनी उपस्थित केलेला आहे. आणि कांदा खरेदीचा फायदा नाही, नाफेडच्या कांदा खरेदीतून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कुठलाही फायदा होणार नसल्याची शेतकरी वर्गात चर्चा आहे. ऐन निवडणुकीच्या काळात केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक केली असा आरोप शेतकरी संघटनासह विरोधकांकडून केला जात आहे. तर दुसरीकडे केंद्र सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याच्या सत्ताधारी नेत्यासह कार्यकर्त्यांनी सांगण्यात आहे. आता हे सांगत आहे आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, परंतु तुम्हाला वैयक्तिक काय वाटतंय, तुमची मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. सांगा. भेटूया पुढे, तोपर्यंत थांबतोय. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.